अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरण आजचा युक्तिवाद संपलेला आहे. आरोपींना एकवीस एप्रिलला शिक्षा ही सुनावली जाणार आहे. अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी न्यायालयामध्ये सुनावणी सुरू होती आणि आजचा युक्तिवाद हा संपलेला आहे. या प्रकरणी आता शिक्षा ही एकवीस एप्रिलला सुनावली जाणार आहे. नेमकं प्रकरण काय ते पाहूयात. अश्विनी बिद्रे पोलीस दलात दोन हजार पाच साली रुजू झाल्या. सांगलीमध्ये पोस्टिंग असताना तिची अभय कुरुंदकरशी ओळख झाली. दोघांमध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले. कुरुंदकरनेच अश्विनीसोबत लग्नाचं वचन सुद्धा दिलं. कुरुंदकरमुळे अश्विनीनं पतीसोबतचे संबंध तोडले. कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचं नव्हतं, मात्र अश्विनीनं कुरुंदकर याच्याकडे लग्नाचा तगादा लावल्यानं दोघांमध्ये रोज भांडणं होत होती. कुरुंदकरनं अश्विनीच्या त्यामुळं हत्येचा डाव रचला. नेहमीच्या भांडणामुळं कुरुंदकरनं हा डाव रचला. महेश फळणीकरला सोबत घेऊन या दोघांनी अश्विनीला संपवलं. अश्विनीचे तुकडे करून वसई भाईंदरच्या खाडीमध्ये फेकले. चार ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी या संदर्भात न्यायालयात याचिका दाखल झाली.
या या खटल्यामध्ये पक्का निष्कर्ष निघालेला आहे की या खटल्यात नव्या मुंबईचे जे पोलीस अधिकारी होते त्यांनी या खटल्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे जे पुरावे लगेच त्याच्यावर त्वरित कारवाई झाली असता मिळाले असते ते सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला आणि खटल्याला कशी जास्तीत जास्त हानी होईल किंवा कुरुंदकरवर कशी कारवाई होणार नाही याचीच दक्षता घेतली गेली.
जो जी संथ गती आहे ज्याच्यामुळे केसेस सॉल्व्ह होत नाही त्याच्याबद्दल काहीतरी करावं. कारण आमची देखील केस नऊ वर्ष लागले आहेत. नऊ वर्षानंतर बाबांचे एफर्ट्स, बाबांनी जे प्रयत्न केले त्याच्यामुळेच इथे कुठेतरी निकाल लागायची शक्यता आहे, नाहीतर तेही झालं नसतं. आणि पोलिसांनी जो हलगर्जीपणा केला आहे सुरुवातीला तो खूप निंदनीय आहे. कारण खूप क्रूरतेने माझ्या आईला मारण्यात आलं आहे. विचार पण असं विचार जरी आला तरी असं शहारे येतात अंगावर की कसं झालं असेल.
घटनेकडे पूर्ण बघताना म्हणजे मला जे जाणवलं गेल्या सात वर्षामध्ये महिला पोलीस अधिकाऱ्यांबाबतीत प्रचंड दुर्लक्ष, निग्लिजन्स किंवा त्यांना किंमत न देणे हा इथे प्रकार आहे आणि त्यामुळं ती गोष्ट मी कोर्टाला सांगितली. दुसरी गोष्ट, तुम्हाला परिवार म्हणून पोलीस हा परिवार समजला जातो. एखाद्याच्या घरी मयत झालं तर त्यांनी मी जाऊ दे, माझ्याकडे ती अश्विनी राहत नव्हती पण त्यांची मुलगी होती, ती तिकडे राहती. आज तगायत दोन हजार सोळा अप टू दोन हजार पंचवीस पर्यंत एकही पोलीस अधिकारी भेटायला आलेला नाही.